नमस्कार, Authentic Marathi Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा घोटाळा. अंडा घोटाळा ही एक डेलिशियस डिश आहे, तुम्हाला ही नक्की आवडेल. तर चला मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी मला इथे लागणार आहे दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे, आले लसूणची पेस्ट, थोडी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि फक्त अर्धा टोमॅटो. अंडा घोटाळ्यासाठी आपल्याला कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा जर आपण जाडसर कट केला तर तो दाताखाली येण्याची शक्यता जरा जास्त असते, त्यामुळे आपल्याला कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हिरव्या मिरच्या देखील कट करून घ्यायच्या आहेत. मिरच्या देखील आपल्याला बारीकच कट करून घ्यायच्या आहेत. तसेच टोमॅटोही बारीक कट करून घेऊया. अंडा घोटाळ्यासाठी मी तीन उकडलेल्या अंड्यांचा वापर केलेला आहे. अंड्यांचे टरफलं काढून त्याचा किस करून घेऊया. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी अंड्याचा किस तयार केलेला आहे. आपण आता कढईमध्ये तेल गरम करूया. तेल चांगले गरम होताच आपण बारीक कट केलेला कांदा देखील तेलात टाकून घेऊया. कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलात चांगला परतवून घ्यायचा आहे. आता आपला कांदा इथे एकदम सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर आपण त्यात हिरव्या मिरच्या देखील टाकून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या देखील आपल्याला तेलात चांगल्या नरम करून घ्यायच्या आहेत. कांदा मिरच्या चांगल्या नरम झाल्यानंतर आपण त्यात टोमॅटो देखील घालणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतवत राहायचा आहे. आपल्याला आता हे सर्व व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कंटिन्युअसली परतवत राहायचं आहे. हे सर्व व्यवस्थित सॉफ्ट झाल्यानंतरच आपल्याला आले लसूणची पेस्ट देखील टाकून घ्यायची आहे. ही पेस्ट देखील आपल्याला त्यात व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जसं जसं आपण याला परतवत आहे तसं तसं त्याला तेल देखील सुटत चाललं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यानंतर आपण यात एक चमचा मिरची पावडर टाकून घेऊया. तसेच आपण यात अर्धा चमचा हळदही टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठही टाकून घेणार आहोत आणि घोटाळ्याला थिकनेस येण्यासाठी थोडासा प्रमाणात पाणी देखील टाकून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित परतवून घेणार आहोत आपण. तुम्ही बघू शकता त्याला एकदम मस्त तेल सुटलेलं आहे. आपण यात आता किसून घेतलेली अंडी टाकून घेऊया. अंडी टाकल्यानंतर याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एकदम मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता आपण या घोटाळ्यावर कोथिंबीर देखील टाकून घेऊया. घोटाळ्यावरती सर्व करण्यासाठी आपण इथे एक हाफ फ्राय बनवून घेणार आहोत. हाफ फ्राय ऑमलेटमुळे आपल्या अंडा घोटाळ्याला अगदी मस्त फ्लेवर येईल. चविष्ट असा अंडा घोटाळा तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये त्याला सर्व करून घेऊया. घोटाळ्यावर आपण बनवलेला हाफ फ्राय देखील सर्व करून घेऊया. तुम्ही हा अंडा घोटाळा चपातीसोबत देखील खाऊ शकतात किंवा पावसोबत देखील खाऊ शकतात. पावसोबत हा अंडा घोटाळा खाल्ले की याची टेस्ट अगदीच अप्रतिम लागेल. तुम्हालाही आजची आपली रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या Authentic Marathi Rasoi ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.